नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये पाहूया आपण अशीच माहिती शेअर करूया की काल पाणी कसा आला. काल रात्रीपासून अबाय आहे, तर आज आपण आपल्या टेरेसवर आलेलो आहे, घरीच आहो, गावातच आहो. बाय शेतकरी मित्रांनो, बघा गाव आहे, हे पूर्ण आपलं गाव आहे बघा. आणि काल रात्री पाणी आला आहे बघा, पाणी दिसतच आहे तुम्हाला टेरेसवर. आणि विषय असा झाला आहे शेतकरी मित्रांनो, काल संध्याकाळी बारा साडेबारा वाजतापासून मोठ्या मोठ्या थेंबाचा आणि मेघगर्जनेनं जोरदार पाणी आला आलं आहे. तर आपल्या झाकून दिसतच आहे आणि असं झाकून आलेलं आहे की जसं संध्याकाळ होते तसा अंधार पडलेला आहे, कारण की आता तर दिवस निघाला आणि काही काही ठिकाणी पाणी पण पडू राहिलं आहे. बा तुम्हाला वयवट दिसत असेल, हे वयवट बारीक पहा, तो मी झूम करतो, हे बघा आहे. आणि विजा पण चमकत आहे बारीक. काही वेळापूर्वीच थेंब चालू झाले होते आणि आता पाणी येण्याची शक्यता आहे. कोण्या कोण्या भागात पाणी येऊन राहिला नक्की कमेंट करा शेतकरी मित्रांनो. हे बघा, आणि आपल्या घराच्या पाठीमागं एक शेत आहे, त्या शेतकरी मित्रांनी आपल्या वर्म फाडून ठेवलेले होते तूर लागवड करायले. हे बघा पूर्ण सवान झालेले आहे, इथला पाणी आलेलं आहे हे बघा. आणि हे पांढरी जमीन आहे बघा. आणि अजूनही पाणी सांगितलेलंच आहे म्हणते तीस तारखेपर्यंत पाणी आहे म्हणते शेतकरी मित्रांनो, तीस तारखेपर्यंत अवकाळी पाणी. आणि मान्सूनही तिकडून येत आहे. तर पाहूया आता काय होते तर शेतकरी मित्रांनो, नाही का. मान्सून जवळ येत आहे, अवकाळी पाण्यानं पहिले जमीन ओली करून ठेवली, म्हणजे जांभूळ आऊतले वेळ भेटन का नाही भेटणार याचीही शेतकऱ्यांना काळजी आहे, चिंता आहे. तर होऊन जाईल शेतकरी मित्रांनो सगळं व्यवस्थित, कारण की निसर्गातही चक्र असं असते का बा जशी ऊन तपते, जास्त टेम्परेचर वाढलं की त्या भागात पाणी येते, टेम्परेचर मेंटेन करायला. आणि पाणीच पाणी राहिलं तर ऊन तपणारच आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला सवड देईल, काही चिंता करण्याची गोष्ट नाही आहे, तर होईलच सर्व व्यवस्थित. आभाळ वा आवाज करत आहे, आभाळ गडगडत आहे बघा. आजही पाणी येण्याची शक्यता आहे, पाणी चालू झालं असेल कुण्या कुण्या भागात बघा. तर यावर्षी असं वाटत आहे की बा प्रत्येक शेतकऱ्यांना जांभूळ आऊत मारायला ही वेळ भेटणार नाही अशी चिंता शेतकऱ्यांसमोर आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची वाई व्हायची आहे तो अजून चिंतित आहे, पाणीच पाणी चालू राहिला तर वाही कवा करावं, नाही का. बरस पावसाळ्यासारखा जर पाऊस पडला ह्या अवकाळी पाणी तर वयानी याला चार पाच दिवस लागतात. कारण की आता ज्या शेतकऱ्यांची वाई व्हायची आहे, ज्या भागात पाणी पडला असेल भरपूर, तर वाई म्हणजे वयानी यायलाच पाच सहा दिवस लागते, तेव्हा कुठं पाणी वाई होते, नाही का. काही काळजी करू नका शेतकरी मित्रांनो, सगळं निसर्गाच्या हाती आहे, आपण काहीच नाही करू शकत. जसं होईल तसं होईल, नाही का. आपण काही करू शकत नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांची कांदा काढायचा आहे, ती काढायचा आहे, त्या शेतकऱ्यांसमोर मोठं संकट आलेलं आहे. काही घाबरू नका शेतकरी मित्रांनो, जे होईल ते होईल, होऊ द्या. कारण की निसर्गातच आपण आहो आणि निसर्गाचाच आपण एक घटक आहोत. काही टेन्शन नाही घ्यायचं, मस्त राहायचं. कारण की आपण काहीच नाही करू शकत, नाही का. आता बघा पाणी येऊन राहिला नाही, आपण माल काढू शकत नाही, जमा करू शकत, फक्त झाकून ठेवू शकतो. एकदमच पाणी आला तर त्याचाही विल्हेवाट नाही लावू शकत आपण, नाही का. काय आपण काहीच नाही करू शकत. आपल्या तब्येतीची काळजी घ्या शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांचा माल जमा झालेला असेल त्यांनी व्यवस्थित झाकून ठेवावा आणि ज्यांनी सोंगलाच नाही त्यांनी तसाच राहू द्यावा. जोपर्यंत उभा माल आहे जमिनीवर मा-, म्हणजे सोंगलाच नाही त्याला काही नाही होत. आणि ज्यांनी सोंगून ठेवलेला आहे, गंजी लावलेली आहे, त्यांनी व्यवस्थित गंजी लावा आणि त्यांनी काहीच सुरुवात नाही केलेली आहे तसाच राहू द्या शेतकरी मित्रांनो. कारण की निसर्गातही जसं अवकाळी पाणी आला, जसं बरसातीत पाणी येते शेतकरी मित्रांनो, आपल्याला पिरियड देतो, म्हणजे मंदातही गॅप येते, ऊन तपते, तसंच होणार आहे, होईल, लागून नाही पडत, काही ना काही वेळ भेटणारच आहे. थांबून जा, पूर्ण मोकळ होऊ द्या अवकाळी. आणि पाणी येणार आहे म्हणते, मान्सून लवकर येणार आहे म्हणते, पाहू, थांबून जा, आपल्याला सवड भेटणारच आहे. काही ना काही बदल होईलच. हे एकाएकी आलं, हे एकाएकी चालणार जाणार, चाललं जाणार. काही काळजी नका करू, थांबून जा. तीळ सोंगणंही थांबून ठेवा, भुईमुंग सोंगणंही थांबून ठेवा, कारण की कोणतेच कामं होत नाही व्यवस्थित. बघा आभाळ आवाजच करताय, पाणी येऊनच राहिला. आता पाणी चालू होण्याची शक्यता आहे. बघा इकडे विजा चमकून राहिला शेतकरी मित्रांनो. हे बघा पुलगाव, इकडे पुलगाव आहे शेतकरी मित्रांनो, पुलगाव, वर्धा, चंद्रपूर आहे इकडे, आणि इकडे आपलं यवतमाळ आहे, इकडेच आपलं शेत आहे. आपण आपल्या टेरेसवर आलेलो आहोत. तर असाच एक ब्लॉग बनवावा, कारण की काल आपण तर आता शेतात जाऊ शकत नाही, कारण की सगळी इकडे ओलं ओलं आहे, आपली गाडी पण नाही जात आणि पैदल पण नाही जाऊ शकत. आपले सगळे वाही पेरी वाही म्हणजे वाहीचे कामं आटोपलेच आहे. फक्त आता एक वाही राहिली, ते जांभूळ आहोत, म्हणजे आता पाणी आले ना अवकाळी, तर बारीक बारीक हिरवं झालेलं आहे, तर होईल धीरे धीरे. गडबड काही करू नका शेतकरी मित्रांनो, सगळं व्यवस्थित होईल, सगळ्याची पेरणी व्यवस्थित होईल, सगळ्याच्या वाया होईल, काही नाही, सगळं व्यवस्थित होईल, काही घाबरण्याचं कारण नाही.
हे बघा आवाज येत आहे. आणि आपण उन्हाळ्यातच आपण सगळे पाईप आणून ठेवलेले होते. हे बघा पूर्ण सट पाईप आणि नोझल पण आणून ठेवलेले होते. तर कमेंट करा शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात पाणी आहे का नाही आहे, यायला पाहिजे तुमच्या भागात पाणी का नाही, कारण की बरेचसे शेतकरी पाणी लावत आहे वाही करायला, कारण की जमीन कडक आलेली आहे, चण्याची जमीन आहे नाही. तर आज वातावरण कसं आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना धास्ती बसली आहे. ज्या शेतकऱ्यांचा तीळ आहे, भुईमुग आहे नाही का, खूप माल होतो बोला होते हो, कारण की एक चार महिन्याचं पीक आहे, खूप मेहनत करावं लागते. तर आता पुन्हा भेटूया शेतकरी मित्रांनो, तर इथंच थांबूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर नक्की कमेंट करा, कारण की पाणी येण्याची शक्यता आहे. आभाळ झाकून आहे, आभाळ गडगड करून राहिलं. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.